SWARAJYA MARATHI NEWS, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
एकमेकांवर कुरघोड्या करायचा उद्योग थांबवा, एक संघपणाने राहा. जयंत पाटलांचे लीड कमी झाले की तो आपल्याला विचारायला लागेल. त्यांचे लीड थोडे कमी होऊ दे हे डोक्यातून काढून टाका. खाजगीत कोण काय म्हणतंय हे मला सगळं कळत असतं, असा टोला आमदार जयंतराव पाटील यांनी राष्ट्रवादी कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी दिला. आष्टा शहरात आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या कार्यालयाचे उद्घाटन प्रदेशाध्यक्ष आमदार जयंतराव पाटील यांच्या हस्ते झाले. यावेळी आष्टा शहरातील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी आमदार जयंतराव पाटील यांच्याशी एकनिष्ठ राहण्याची आणि राष्ट्रवादी बळकट करण्याची शपथ घेतली. यावेळी जिल्हा बँकेचे संचालक वैभव शिंदे, माजी संचालक झुंजारराव पाटील, पीपल्स बँकेचे चेअरमन दिलीप वग्यानी, राजाराम बापू साखर कारखान्याचे माजी संचालक विराज शिंदे, विद्यमान संचालक रघुनाथराव जाधव, दूध संघाचे संचालक संग्रामसिंह फडतरे, माजी नगराध्यक्ष झुंजारराव शिंदे, माजी उपनगराध्यक्ष विशाल शिंदे, प्रकाश रुकडे, ॲडव्होकेट अभिजित वग्यानी, आष्टा शहर युवक राष्ट्रवादीचे अध्यक्ष शिवाजीराव चोरमुले, अमित ढोले, महिला अध्यक्षा तेजश्री बोंडे, संदीप तांबवेकर यांच्यासह राष्ट्रवादीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी स्वाभिमानीच्या अभय मंजुगडे यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केला. स्वागत प्रकाश रुकडे यांनी केले. प्रास्ताविक शिवाजी चोरमुले यांनी केले. सूत्रसंचलन संदीप तांबवेकर यांनी केले. आभार अमर शेळके यांनी मानले. SWARAJYA MARATHI NEWS चॅनलसाठी सुधीर हिरुगडे, आष्टा.